नमस्कार मित्रांनो, प्रचंड बोलके डोळे आणि सावळा रंग असे वर्णन ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येणारी अभिनेत्री म्हणजे स्मिता पाटील. भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील सर्वोत्तम आणि महान अभिनेत्री म्हणून त्यांची गणना केली जाते. तसेच marathi व हिंदी चित्रपटसृष्टीतील संवेदनशील व श्रेष्ठ अभिनेत्री म्हणूनही त्यांना ओळखले जाते. आज आपण स्मिता पाटील यांची जीवन कहाणी जाणून घेणार आहोत. स्मिता पाटील यांचा जन्म पुणे येथे 17 ऑक्टोबर 1955 रोजी झाला. स्मिता पाटील यांचे वडील शिवाजीराव पाटील महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री होते आणि आई विद्याताई पाटील सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण marathi माध्यमाच्या शाळेमध्ये झाले. त्यांना दोन बहिणी आहेत, डॉक्टर अनिता पाटील देशमुख एक फॅकल्टी नवजात शिशुतज्ज्ञ आणि मान्या पाटील सेठ एक कॉस्च्युम डिझायनर. स्मिता पाटील यांना लहानपणापासूनच अभिनय आणि नाटकाची आवड होती. त्या एक प्रसिद्ध नाट्य कलाकार देखील होत्या. त्यांनी पुणे येथील फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटमधून अभिनयाचे प्रशिक्षण घेतले होते. स्मिता पाटील यांचे सुप्त गुण हेरून दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी निशांत 1975 साली व चरणदास चोर 1975 साली या चित्रपटामध्ये त्यांना अभिनयाची संधी दिली आणि अशा प्रकारे त्यांच्या चित्रपटातील कारकिर्दीला सुरुवात झाली. यानंतर त्यांनी अनेक चित्रपटामध्ये काम केले. 1979 ते 86च्या दरम्यान त्यांनी अनेक चित्रपटामध्ये महत्त्वाच्या भूमिका केल्या. यामध्ये गमन, आक्रोश, चक्र, मिर्च मसाला, नमक हलाल, बाजार, शक्ती, अर्थ, अर्धसत्य, मंडी, आज की आवाज, मसलाम, चिदंबरम आणि वारिस आदी चित्रपटांचा समावेश होतो. हिंदी चित्रपटांबरोबरच त्यांनी marathi चित्रपटातूनही भूमिका केल्या. त्यामध्ये जैत रे जैत, सामना, उंबरठा हे चित्रपट महत्त्वाचे आहेत. स्मिता पाटील यांना भूमिका, चक्र या चित्रपटांसाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. चक्रमधील भूमिकेसाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. 1985 साली भारत सरकारने त्यांना पद्मश्री किताब देऊन गौरविले होते. स्मिता पाटील यांनी विवाहित असलेले प्रसिद्ध अभिनेते राज बब्बर यांच्याशी लग्न केले होते. त्यामुळे त्यांच्या चाहत्याकडून आणि प्रसारमाध्यमाकडून त्यांच्यावर टीका झाली होती. त्यांचा मुलगा अभिनेता प्रतीक बब्बर याचा जन्म 28 नोव्हेंबर 1986ला झाला आणि प्रतीक अवघ्या 15 दिवसांचा असताना 13 डिसेंबर 1986 रोजी वयाच्या 31व्या वर्षी बाळंतपणाच्या गुंतागुंतीमुळे त्यांचा मृत्यू झाला. स्मिता पाटील यांच्या मृत्यूनंतर त्यांचे 10हून अधिक चित्रपट प्रदर्शित झाले. स्मिता पाटील ह्या एक सक्रिय स्त्रीवादी होत्या आणि मुंबईतील महिला केंद्राच्या सदस्य होत्या. त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या चित्रपटामधून महिलांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. स्मिता पाटील यांचे वडील शिवाजीराव पाटील यांनी 1996मध्ये त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मिता पाटील चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सहशिक्षण देण्याच्या उद्देशाने हे ट्रस्ट सुरू करण्यात आली. तसेच स्मिता पाटील यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्रातील धुळे येथे स्मिता पाटील पब्लिक स्कूल नावाची शाळा सुरू करण्यात आली. स्मिता पाटील यांच्या नावाचा एक स्मृती पुरस्कार आणि एक कौतुक पुरस्कार दरवर्षी दिला जातो. भारतीय चित्रपटसृष्टीला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने 3 मे 2013 रोजी स्मिता पाटील यांच्या सन्मानार्थ भारतीय टपाल विभागाने त्यांचा चेहरा असलेले एक टपाल तिकीट प्रसिद्ध केले. स्मिता स्मिथ आणि मी हे त्यांच्याविषयी ललिता ताम्हणे यांनी लिहिलेले पुस्तक लोकप्रिय ठरले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्मिता पाटील यांचे कोणते चित्रपट आवडतात हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.